हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Landscape. Landscapeचा मराठीत अर्थ रमणीय भूप्रदेश किंवा त्याचे चित्र, अशी चित्रे रेखाटण्याची कला, भूदृश्य, निसर्गदृश्य, नयनगोचर सम्यक दृश्य, निसर्गचित्र, निसर्गचित्रशैली, भूभाग चित्रण, स्थल किंवा परिसर सुशोभितकरण करणे किंवा निसर्गरम्य करणे होत आहे. Landscapeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The trees and mountains made the landscape very beautiful. दुसरा वाक्य आहे, The boy painted a landscape on paper. तिसरा वाक्य आहे, The flooring and landscaping will be done by contractors. चौथा वाक्य आहे, They spent a great deal of money on the landscaping. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.